हॉटेल यशराज इन क्लिक कलेक्शन भव्य शुभारंभ सोहळा शनिवार दिनांक 1 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजता या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. या भव्य शुभारंभाचे उद्घाटन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते होणार असून कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील उपस्थित असणार आहेत. प्रमुख उपस्थिती: शंकरराव पांडुरंग जगताप, आमदार चिंचवड, बापूसाहेब तुकाराम पठारे, आमदार वडगाव शेरी, चेतन विठ्ठल तुपे, आमदार हडपसर, संग्राम जगताप, आमदार अहिल्यानगर, शंकर मांडेकर, आमदार भोर मुळशी, दिलीप शेठ दत्तात्रय मोहिते, आमदार खेड, अशोक रावसाहेब पवार, आमदार शिरूर हवेली, ज्ञानेश्वर लांडगे, आमदार हवेली, संजय अमृतराव सातव पाटील, उपसरपंच वाघोली, सुरेशराव रामचंद्र पलांडे, संचालक घोडगंगा सहकारी साखर कारखाना, ज्ञानेश्वर पंढरीनाथ कटके, आमदार शिरूर हवेली, सुनील शंकरराव शेळके, आमदार माळव, राहुलदादा सुभाष कुल, आमदार दौंड, श्रीमती अश्विनी लक्ष्मण जगताप, आमदार चिंचवड, सुनील विजय टिंगरे, आमदार वडगाव शेरी, पोपटराव गावडे, आमदार शिरूर, जगदीश तुकाराम मुळीक, आमदार वडगाव शेरी, प्रदीपदादा विद्याधर कंद, अध्यक्ष जिल्हा परिषद पुणे, रामदास दत्तात्रय दाभाडे, मनोहर गुलाबराव जाधवराव. निमंत्रक श्रीनिवास घाटगे, संचालक सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे, रोहिदास शेठ दामोदर उंदरे पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे, राजेंद्र नानासाहेब सातव पाटील. निमंत्रक श्रीनिवास घाटगे, रोहिदास शेठ दामोदर उंदरे पाटील आणि राजेंद्र नानासाहेब सातव पाटील. कार्यस्थळ: धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उपबाजार समिती समोर, चाकण शिक्रापूर रोड, करंदी, तालुका शिरूर.